नमस्कार मैत्रिणींनो, मधुमोल ज्वेलरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे नवरात्री विशेष ऑफर, तर त्यामध्ये मी तुम्हाला 36 इंचामध्ये सुरेख असे मंगळसूत्र दाखवणार आहे. त्यामध्ये वाटी, पेंडंट दोन्ही प्रकार तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्या मंगळसूत्रांची ऑफर प्राईज असणार आहे फक्त 650 फ्री शिपिंग. तर सर्वप्रथम आपण आज पहिली डिझाईन बघूया. वाटीमध्ये महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये चार पदरी सर असलेली सुंदर रेखीव वाटी असलेली मंगळसूत्र तुम्ही बघू शकता. या मंगळसूत्राची किंमत असणार आहे 650 रुपये. यावरती तुम्हाला त्याला सूट होणारे मॅचिंग असे कानातले मिळणार आहेत. अशा पद्धतीचे टॉप्स येतील. त्यानंतर आपण दुसरी डिझाईन घेऊया पेंडंटमध्ये. पेंडंटमध्ये तुम्हाला गोलाकार पेंडंटचे एक मंगळसूत्र आहे आणि त्यावरती सुंदर दोन लाल आणि हिरवे खडे लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता, फिनिशिंग तुम्ही बघा. आणि याची सुद्धा प्राइस आहे 650 रुपये. ज्यांना वाटीमध्ये नको असेल त्यांनी पेंडंटमध्ये मंगळसूत्र बुक करू शकता. पेंडंटमध्ये पण बऱ्याच सगळ्या डिझाईन आहेत. पुढची डिझाईन आहे, सर सर्वांना सेम येणार आहे, फक्त पेंडंट वेगवेगळे आहेत. याची सुद्धा प्राइस 650 रुपये असणार आहे. सर्व प्रोडक्ट आपले हे फ्री शिपिंगमध्ये असणार आहेत. तुम्ही जर एकाच ॲड्रेसवरती दोन मंगळसूत्र बुक केले तर त्यामध्ये तुम्हाला एक गिफ्ट पाठवण्यात येईल. ते गिफ्ट सरप्राईज असेल. अजून एक वाटीमध्ये डिझाईन आहे, जाळीची डिझाईन आहे. तर ही या वाटीला खूप मागणी आहे. बऱ्याच मैत्रिणींना ही डिझाईन खूप आवडते आणि या वाटीच्या मंगळसूत्राच्या बऱ्याच ऑर्डर आमच्याकडे बुक होतात. याला सुद्धा सोबत कानातले येणार आहेत, तर ते पण सुद्धा मॅचिंग आहेत. आणखी एक नवीन डिझाईन आली आहे, सध्या नवीन आता ट्रेंडिंगमध्ये आहे. टेम्पलमध्ये वाटी आहे अशा पद्धतीची.
थोडासा साऊथ इंडियन लुक दिसतो. ही सुद्धा तुम्हाला 650मध्ये मिळणार आहे. यावरती कानातले येणार आहेत, त्यालाच मॅचिंग असे अशा पद्धतीचे. ज्यांना 36 इंच नको आहे किंवा जास्त उंची हवी आहे त्यांच्यासाठी लॉंग पेंडंटमध्ये आपण मंगळसूत्र आणले आहेत, ज्यामध्ये पेंडंटमुळे मंगळसूत्राची साईज थोडी वाढली जाते. तर हे बघा, लॉंगमध्ये 36 इंच मंगळसूत्राला जर आपण हे पेंडंट लावले तर हे 38-39 इंचापर्यंत याची उंची होऊन जाते. आणि ज्या महिला उंच आहेत किंवा ज्यांना लॉंग आवडते त्या हे वापरू शकतात. तर त्यांनी हा पीस बुक करायचा आहे. याची प्राईज आहे 699 रुपये. 699मध्ये तुम्हाला अजून एक पॅटर्न मी दाखवणार आहे, तर तो सुद्धा आता नवीन सध्या आहे ट्रेंडिंगमध्ये. खूप सुंदर अशी सूर्यासारखी डिझाईन आहे आणि त्याला सेम पोत येणार आहे. टेम्पल डिझाईन सारखीच याची सुद्धा डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. रेखीव आहे आणि क्वालिटी प्रीमियम क्वालिटी आहे. कानातले याच्यासोबत अशा पद्धतीचे कानातले येणार आहेत. तर मैत्रिणींनो, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तुम्हाला आपले कलेक्शन कसे वाटले नक्की शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि मैत्रिणींसोबत शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.